थांबा शेतकरी मित्रांनो, 2 मिनिटे वेळ काढा. काहीही झालं तरी एका तुमचा वेळ वाया जाणार नाही याचे आश्वासन तुम्हाला देतो. या व्हिडिओमध्ये आपण भाजीपाला मार्केटचे सप्लाय आणि डिमांडचा फायदा घेऊन पैसे कसे कमवू शकता ते समजून घेऊ. उदाहरणार्थ, काकडी न पेरता पैसे कसे कमवू शकता. 26 मे 2025 काकडीला भाव पुणे मांजरी मार्केट 40 ते 70 रुपये किलो, डिमांड जास्त होती. संभाजीनगरला 10 रुपये किलो, नागपूरला 20 रुपये किलोने काकडी गेली. तुम्हाला भावात फरक दिसतच असेल. समजा जर तुम्ही नागपूर संभाजीनगरवरून काकडी विकत घेतली, पुणेला विकली असती तर किलोमागे 20 रुपये नफा सहजच मिळाला असता. उदाहरणार्थ 2 टन काकडी विकत घेतली, नागपूरला 20 रुपये किलोने विकत घेतली आणि पुण्याला 40 रुपये किलोने विकली. 20 रुपये किलो मागे फायदा झाला, म्हणजेच 2 टन मागे 40,000 रुपये फायदा हा झाला. गाडी भाडे आपण 15,000 रुपये पकडले आणि कमिशन एजंटचे 5,000 रुपये पकडले, असा 20,000 खर्च पकडला तरी पण 20,000 फायदाच झाला. तरी मी खर्च जास्त पकडला आणि बाजारभाव कमी पकडले. अशा प्रकारे तुम्ही मार्केटची डिमांड आणि सप्लाय समजून पैसे कमवू शकता. शेतकऱ्याने पिकवण्याबरोबरच विकणे ही काळाची गरज आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच तुम्ही आम्हाला फॉलो करा. आम्ही डेली अशा सप्लाय डिमांडमध्ये आलेला फरक तुमच्यापर्यंत पोचू. धन्यवाद.